निपक्ष व निर्भीड वृत्तपत्र दैनिक आत्ताचा एक्सप्रेस.
आणि आजच्या या महाबळेश्वर महापर्यटन उत्सवाच्या समारोप प्रसंगी उपस्थित राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, सभापती विधान परिषद प्राध्यापक रामभाऊ शिंदे, पर्यटन मंत्री आणि पालकमंत्री शंभूराज देसाई, उद्योग मंत्री उदय सामंत, सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले, ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरेजी, मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद पाटील, आमदार डॉक्टर अतुल भोसले, आमदार सचिन पाटील आणि याच्या ब्रँड अँबॅसेडर पर्यटन विभागाच्या मृणाल कुलकर्णी मॅडम, अभिनेत्री नवेली देशमुख मॅडम आणि सर्व व्यासपीठावरील आपले अधिकारी आहेत, जिल्हाधिकारी आहेत, DIG आहेत, आपले MD MTDC Manoj Suryavanshi, Rajendra Rajpure, पर्यटन विभागाचे BN Patil आणि वन विभागाच्या Bhardwaj madam, additional SP Vaishali Kudkar, Yogesh Patil आणि आपले जपानहून आलेले यामासिता कोनिचिवा. I welcome all our guests from Japan to Mahabaleshwar. Irasshaimase. आणि सर्व मान्यवर, खरं म्हणजे आणि ज्यांनी यामध्ये हा उत्सव यशस्वी करण्यासाठी प्रयत्न केले ते सर्व या ठिकाणी मान्यवर, ज्यांचा सहयोग लाभला ते सगळे सर्व सहकारी आणि गेले 3 दिवस महाबळेश्वरच्या या ऐतिहासिक भूमीमध्ये महापर्यटनाचा महाउत्सव याचा समारोप असला तरी खऱ्या अर्थाने मगाशी रामभाऊनी सांगितलं, महाबळेश्वर म्हटलं की टेम्परेचर खाली येतं, तिकडून ते आले तेव्हा टेम्परेचर वर होतं, महाबळेश्वर आलं की खाली जातं आणि हीच तर खासियत आहे. आणि म्हणून मुख्यमंत्री महोदय, मी जेव्हा गावी येतो तेव्हा इकडचं टेम्परेचर खाली असतं आणि मुंबईचं टेम्परेचर वाढतं.
आणि मग विरोधक, काही लोक आपले हितचिंतक आणि वृत्तवाहिन्या हेडलाईन बनवतात. मी देखील त्याचा आनंद घेत असतो, कारण तुम्हालाही माहीत आहे का मी इकडे येतो. आज तुम्हाला पटलं असेल, इथे निसर्गरम्य सौंदर्य आहे. आणि महाबळेश्वर पासून खाली गेलो आपण, कोयना बॅकवॉटर 80-90 किलोमीटर आहे. निसर्गच निसर्ग आहे. शिवेंद्र बाबा इकडे आहे. मुनावळ्याचा आम्ही प्रकल्प केला, तिथं कोणी पहिलं कोण जात नव्हतं, आज हजारो पर्यटक जाऊ लागले आणि खूप पोटेन्शियल आहे. आणि म्हणून शंभूराज देसाई यांनी जे सांगितलं की पुढच्या नोव्हेंबर डिसेंबरमध्ये कोयना बॅकवॉटर महाफेस्टिवल आपण घेतला पाहिजे, तर खऱ्या अर्थाने रामभाऊ देशातले नाही जगभरातले लोक इकडे येतील आणि महाबळेश्वर आणि हा संपूर्ण जो काही परिसर आहे याचा निसर्गरम्य परिसर आणि इथले सगळे खाद्य संस्कृती, इथलं सगळं जे जे काही इथलं संस्कृती आहे, कल्चर आहे, त्याचा अनुभव घेतील आणि फायदा घेतील आणि नक्की आनंद लुटतील. आणि म्हणून मुख्यमंत्री महोदय आपणही याला मान्यता द्याल असा मला विश्वास आहे, कारण शेवटी महाबळेश्वर आता एक आणि हा संपूर्ण जो परिसर आहे हा कांदाट खोऱ्यामधला अगदी पाटणपर्यंतचा, पूर्वी संपूर्ण बॅकवॉटरमध्ये धरण परिसरामध्ये सगळी बंदी होती, पण मी जेव्हा मुख्यमंत्री आणि तुम्ही गृहमंत्री होते तेव्हा आपण दोघांनी ठरवलं, म्हणजे 1960 पासून बंदी होती ना, जेव्हा धरण झालं तेव्हापासून, आणि मग ते आपण बंदी उठवली आणि या भागातल्या लोकांना पर्यटनालाही चालना मिळते, इथल्या लोकांना रोजगारही मिळेल. आपली एक संकल्पना आहे की या भागातला तरुण कोणी या ठिकाणी नोकरीसाठी आपला प्रदेश सोडून, हा भाग सोडून मुंबई, ठाणे असेल, पुणे असेल, या भागामध्ये रोजीरोटीसाठी, रोजगारासाठी त्याला जावं लागू नये, त्याला इथंच रोजगार मिळावा, इथंच रोजीरोटी मिळावी, आई वडिलांची आणि आपल्या काळी मातीची सेवा करून त्याला इथंच आपला त्याचा उदरनिर्वाह व्हावा, अशा प्रकारची संकल्पना आणि भूमिका आपल्या सरकारची आहे. म्हणून जे गेलेले आहेत ते परत आले पाहिजे, यासाठी शंभूराज अशा प्रकारच्या पर्यटनाचा आणि पर्यटन महोत्सवाचा फायदा आणि आयोजन हे आवश्यक आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थाने हे जे पर्यटन आहे, महापर्यटन महोत्सव खऱ्या अर्थाने महाराष्ट्र पर्यटनाला एक चालना देणारा ठरेल असा विश्वास मी या ठिकाणी व्यक्त करतो. खरं म्हणजे सह्याद्रीच्या पठारावर आणि निसर्गाच्या कुशीत वसलेलं हे ठिकाण आहे. येथील महाबळेश्वर मंदिर आहे, जवळच असलेलं जावळीचं खोरं आहे, प्रतापगड आहे, असे अनेक मकरंदगड आहे, वासोटा फोर्ट आहे, या ठिकाणी आपलं कास पठार आहे, सगळं निसर्ग सौंदर्याने नटलेलं आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थाने सगळा भाग जो आहे ह्या जावळीचं खोरं छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी आहे, त्यांच्या इतिहासाची साक्ष देणारी भूमी आहे आणि म्हणूनच याचं महत्त्व आगळं वेगळं आहे. आणि म्हणून इथला निसर्ग, इथला इतिहास, इथली परंपरा आणि त्यामध्ये घडत गेलेलं लोकजीवन याचं पारदर्शी प्रतिबिंब या उत्सवामध्ये उमटलेलं आपण पाहतोय. आणि म्हणून मी मुख्यमंत्री महोदय कालपासून परवा ज्या दिवशी आलो त्या दिवशी अनेक स्टॉलला भेटी दिल्या. फूड फेस्टिवल होतं, खाद्य गल्ली, खाऊ गल्ली, एकदम म्हणजे सगळ्या प्रकारची, फक्त रामभाऊ महाबळेश्वर मधले नाही, पश्चिम महाराष्ट्र नाही, सगळ्या ठिकाणची चव आणि वस्तू या ठिकाणी आदरणीय देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांनी मिलेटला प्राधान्य दिलं. मिलेटच्या अनेक वस्तू इथं पाहिल्या आणि म्हणजे आपण विचार करू शकत नाही अशा प्रकारचं त्या महिला बचत गटाने या ठिकाणी आपले स्टॉल मांडले होते. आणि म्हणून एखाद्याच्या मागे जेव्हा सरकार मागे उभं राहतं तेव्हा ते काय करू शकतात याचं उदाहरण, याची प्रचिती या पर्यटन महोत्सवातून आलेली आहे. आणि म्हणून या खऱ्या अर्थाने या पर्यटन महोत्सवामुळे 3च दिवसाचा आहे, पण आता लोकांना हुरहुर लागेल, पुन्हा कधी होणार, पुन्हा कधी होणार. आता मुख्यमंत्री तर इकडे आहेतच बसलेले, आणि पुन्हा कधी होणार शंभूराज, तुमच्या प्रश्नाचं उत्तर ते देतीलच, कारण शेवटी आता लोकांचं आकर्षण आहे. 3च दिवस, मी यांना सांगितलं 3 दिवस का ठेवलं तुम्ही? बोले काय 3 दिवसात आठवडाभर ठेवायचं होतं. बोले 3 दिवसात जर काय गडबड झाली, जर सक्सेस झाला नाही तर सगळे मला, पण 3 दिवसामध्ये आज तिसरा दिवस आहे, खूप मोठ्या प्रमाणावर इथे हजारो लोक आलेत आणि सगळे टेंट सिटी, सगळ्या ठिकाणचं जे काही आयोजन आहे ते अगदी फुल झालेलं आहे. आणि म्हणून मी एवढंच सांगतो की या ठिकाणी हा पर्यटन उत्सव महोत्सव हा यशस्वी आज समारोप आहे, यशस्वीतेकडे जातोय. आणि म्हणून खऱ्या अर्थाने आज आम्ही जे काही गेल्या 2.5 वर्षात जे राज्यामध्ये काम केलं, आम्ही टीम म्हणून काम केलं, पायाभूत सुविधा दिल्या, लाडक्या बहिणींना योजना, लाडक्या भावांना, लाडक्या शेतकऱ्यांना आम्ही योजना दिल्या, त्याचबरोबर विकास आणि लोकाभिमुख कल्याणकारी योजना यांना आम्ही प्राधान्य दिलं, पर्यटनालाही चालना दिली, गडकोट किल्ल्यांचं संवर्धन आपण करतोय, छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास आहे, आपण तर तिकडून मुख्यमंत्री महोदय, आपण आपले मंत्री सुधीर भाऊ, त्यांनी तर अफजल खानाचा कोतळा काढलेली वाघनखं देखील ब्रिटनहून आणण्याचं काम केलं. म्हणजे आपण आपला ऐतिहासिक ठेवा जो आहे, आपली परंपरा आहे, वारसा जपण्याचं आपण काम केलं आणि म्हणून महाराष्ट्राला प्रथम स्थानावर ठेवलं. आता देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली विकासाचा रथ चौखूर या ठिकाणी उधळत आहे. हा उत्सव म्हणजे निसर्गाचा आविष्कार आहे आणि स्थानिकांच्या जगण्याचा आधार आहे. पर्यटन विश्वाचा खऱ्या अर्थाने नवा अवतार आहे आणि म्हणून आणि रोजगाराचं हे महाद्वार आहे शंभूराज, त्यामुळे काळजी करू नका. आणि तुम्ही जे केलेलं इथं मधाचं गाव आहे, जगातलं रामभाऊ सर्वोत्तम मध इथं मिळतो. स्ट्रॉबेरी जगातली सर्वोत्तम स्ट्रॉबेरी इथं मिळते आणि 80% मला वाटतं स्ट्रॉबेरीचं उत्पादन इथं महाबळेश्वरमध्ये आपण घेतो. हा देखील इतिहास आहे. पुस्तकाचं गावही आहे आणि म्हणून आपला समृद्ध साहित्याचा ठेवा अनुभवायला देखील मिळतोय. इथं खऱ्या अर्थाने महाराष्ट्राच्या इतिहासाचे साक्ष देणारे गडकोट किल्ले आहेत. गडकोट किल्ल्यांचं देखील प्रदर्शन पाहिलं आपण. साहसी खेळांच्या उपक्रमाचं आयोजन केलंय. हेलिकॉप्टर राईड आहे, ड्रोन शो आता मुख्यमंत्री महोदयांच्या समोर त्याचं प्रात्यक्षिक होईल. लेझर शो काल परवा बघितला. इथं बायोडायनामिक फार्मिंग शाळा पाहिली, हॅपी स्ट्रीटचा अनुभव पाहिला, कार्निवलचं तर मगाशी शंभूराजनी सांगितलं. फ्लोटिंग मार्केट देखील आहे डाल लेकच्या धर्तीवर, बोटीमध्ये मार्केट, तेही अगदी चांगलं आहे. ॲग्रो टुरिझम आहे, बोट रायडिंग आहे. सूर्यवंशी आपले नागपूरला होते NIT. मी त्यांना म्हणालो फुटाळा तलावामध्ये आपण बघितला ना तो शो, बोलो तसा शो या वेण्णा लेकमध्ये तुम्ही केला तर त्याचं आणखी जे जे सौंदर्य आहे आणि पर्यटकांना तो फुटाळा तलावासारखा आपला लेझर शो भुरळ घातल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून त्याचबरोबर लोकसंस्कृतीचा गजर देखील या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळाला. आणि म्हणून सगळंच आपण पाहतो इथं एका फेस्टिवलमध्ये, फक्त 3 दिवसाच्या फेस्टिवलमध्ये सगळं या ठिकाणी आणण्याचा प्रयत्न शंभूराज आणि त्यांच्या टीमने केलेला आहे. आणि म्हणून ज्ञानेश्वरांच्या शब्दात सांगायचं तर जो जे वांचील तो ते लाहो अशी अनुभूती या फेस्टिवलला भेट दिल्यानंतर आपल्याला लाभते, मिळते. आणि म्हणून डोळ्याचं पारणं फेडणारं मी म्हणेन, कारण महाबळेश्वरने पहिल्यांदाच पाहिलं हे सगळं. महाबळेश्वरला लोक पर्यटक येतात, परंतु अशा प्रकारचा महाफेस्टिवल हा पहिल्यांदाच पाहिला आहे. आणि म्हणूनच या ठिकाणी दर्याखोऱ्यामध्ये असलेलं हे सगळं जो काही निसर्ग सौंदर्य आहे त्या या फेस्टिवलमुळे झळाळून निघतोय. आणि म्हणून मी वेळ काढून इकडे गावी येत असतो आणि गावी आलो की मुख्यमंत्री महोदय 2-3 हजार झाडं लावतो. हे माझं काम नित्याचं आहे आणि त्यामुळे हजारो वेगवेगळ्या प्रकारची झाडं गावी आपण प्रयोग केला आहे. म्हणजे अगदी काजू आंब्यापासून, चिकूपासून, नारळापासून, सुपारीपासून, नारळ सुपारी पण आहे आणि बांबू पण आहेत. म्हणजे बांबूची लागवड आपण या ठिकाणी 7,000 हेक्टरमध्ये, आपले दुडी तेव्हा कलेक्टर होते, आता संतोष पाटील आहेत, म्हणजे आपण MREGS मधून त्यालाही अनुदान दिलेलं आहे. बाकी तुम्हाला कुठे वेगवेगळ्या ठिकाणी लावायचे ते म्हणजे वेगळा काय अर्थ काढू नका. बांबू ऑक्सिजन जास्त देणारा आणि कार्बन डायऑक्साईड जास्ती शोषणारा आहे. आणि मग आमच्या मुख्यमंत्री महोदयांना बरोबर माहिती आहे ते कुठं वापरत ते. आणि म्हणून आज तिथे अगदी अवाकडूपासून, अगदी आगरवूडपासून सफरचंदापर्यंत सगळं आहे आणि सफरचंद पण लागली आहेत, आता सुरुवात झाली आहे. त्यामुळे इकडं आल्यानंतर वेगवेगळं आणि आपण गटशेती केली पाहिजे यासाठी आपण लोकांना प्रोत्साहन देतोय. गटशेती केली तर खऱ्या अर्थाने लोकांना कमी खर्चामध्ये जास्तीचं उत्पादन मिळेल आणि आपल्या हक्काचं उत्पन्न जे आहे त्याला घेता येईल. आणि म्हणून मी एवढंच सांगतो की म्हणून मी म्हणत असतो, लंडनपेक्षा महाबळेश्वर बरं, त्याच्या कुशीत वसलं माझं गाव दरं. आणि म्हणून दरे गावामध्ये मी जात असतो. शंभूराज समजून घ्या. आणि म्हणून गमतीचा भाग सोडा, परंतु गेले 3 दिवस या फेस्टिवलचा अनुभव घेताना हे अतिशय नेटकं नियोजन केलेलं आहे आणि इथं कुणाची गैरसोय होणार नाही याची काळजी शंभूराजनी घेतली आहे. आणि खऱ्या अर्थाने आज इथं आलेला पर्यटक सुरक्षित राहावा म्हणून मुख्यमंत्री महोदय त्यांनी एक महाराष्ट्र पर्यटक सुरक्षा दल एक त्याचं एक सुरुवात केलेली आहे. कारण खऱ्या अर्थाने पर्यटकांना सुरक्षित वाटलं पाहिजे. आमचं सुरक्षा, आमचं म्हणजे आमची काळजी घेणारं कुणीतरी आहे ही भावना निर्माण झाली पाहिजे. म्हणून शंभूराजनी तेही केलंय, त्याबद्दल देखील शंभूराज यांचं मनापासून अभिनंदन केलं पाहिजे. आणि CC कॅमेरे असतील की क्विक रिस्पॉन्स यंत्रणा असेल, सगळं आहे. आणि म्हणूनच या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणावर हा महाफेस्टिवल जो आहे हा यशस्वी होताना आपण पाहतोय. आणि खऱ्या अर्थाने मी मगाशीच मुख्यमंत्री महोदयांना म्हणालो की आता नवं महाबळेश्वर एक आकार घेईल आणि त्याचा पाया जो आहे आपण रचतोय. आणि राज्य सरकार देखील अगदी ब्रिटिशांच्या नंतर पहिलं एक नवं पर्यटन स्थळ या ठिकाणी निर्माण करणारं आपलं तुमच्या नेतृत्वाखालचं सरकार ठरेल. आणि म्हणून ही याची सुरुवात आहे आणि यामध्ये खूप पोटेन्शियल आहे. कृषी पर्यटन आहे, जलपर्यटन आहे, जंगल पर्यटन आहे, आरोग्य पर्यटन आहे, धार्मिक पर्यटन आहे, क्रूज पर्यटन आहे, कॅराव्हॅन पर्यटन आहे, किल्ले पर्यटन आहे, असं अनेक पर्यटकांना या ठिकाणी संधी आहे. आणि म्हणून महाबळेश्वरचं पर्यटन यामुळे वाढू शकतं. आणि म्हणूनच आजचा हा पर्यटन महोत्सव या अतिशय आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीमुळे यशस्वी होतोय. मी मुख्यमंत्री महोदयांचं मनापासून स्वागत करतो, मनापासून त्यांना धन्यवाद देतो की या महाबळेश्वरच्या समारोप प्रसंगी आमच्या गावात महाबळेश्वरला आपण आलात, त्याबद्दल खूप खूप आपल्याला धन्यवाद, खूप आपले आभार. आणि शंभूराज, तुमच्या टीमचं देखील मनापासून मी अभिनंदन करतो. सगळी टीम, आपल्या सगळ्या टीमने सहकार्य केलंय आणि आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.